महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा उद्या शपथविधी होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांची भाजपा विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी निवड झाल्यानंतर काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar यांनी आज राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेऊन सत्ता स्थापनेचा दावा केला. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन करण्यासाठी आपण पाठिंबा देत असल्याचं पत्र शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेससह महायुतीतल्या सर्व घटक पक्षांनी राज्यपालांना दिलं, अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली. राज्यपालांच्या भेटीनंतर फडणवीस, शिंदे आणि Ajit Pawar यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते. राज्यपालांनी दिलेल्या वेळेनुसार उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता महायुती सरकारचा शपथविधी आझाद मैदानावर होणार आहे, असं फडणवीस यांनी सांगितलं. इतर मंत्र्यांच्या शपथविधीबद्दलचा निर्णय आज संध्याकाळपर्यंत होईल, असंही ते म्हणाले. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद या केवळ तांत्रिक बाबी आहेत, आम्ही तिघही महाराष्ट्राच्या विकासासाठी एकत्रित काम करणार आहोत, असंही फडणवीस यांनी सांगितलं. आपण स्वतः एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन त्यांना मंत्रिमंडळात राहण्याची विनंती केली आहे. त्यांच्याकडून आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल असा विश्वास आहे, असं फडणवीस म्हणाले.
मुख्यमंत्री पद किंवा उपमुख्यमंत्री पद हे आमच्याकरता एक प्रकारची तांत्रिक किंवा टेक्निकल अरेंजमेंट आहे. आम्ही तिघही एकत्रितपणे आजपर्यंत निर्णय घेत आलो आहोत आणि पुढेही राज्याच्या प्रगतीकरता एकत्रितपणेच निर्णय हे या महायुतीच्या सरकारमध्ये होतील. मी स्वतः काल माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांना भेटून त्यांना विनंती केली की शिवसेनेच्या वतीनं त्यांनी मंत्रिमंडळात राहावं आणि मी त्यांना हे देखील सांगितलं की शिवसेनेच्या आमदारांची आणि महायुतीच्या सगळ्या आमदारांची देखील या ठिकाणी ही इच्छा आहे, त्यामुळे त्यांचाही आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल हे मला या ठिकाणी पूर्ण मला खात्री आहे.
महायुतीला मोठा जनादेश मिळाला आहे. केंद्र सरकारचीही आम्हाला साथ आहे. आम्ही एकत्रितपणे राज्याच्या विकासासाठी काम करू, असं Ajit Pawar यांनी सांगितलं.
केंद्र सरकार पण त्या बाबतीत मागेही बरोबर होतं, आताही बरोबर आहे. आता पाच वर्ष आता ते अतिशय चांगलं बहुमत आहे की त्याच्यात आता कुठलंही आम्हाला तिघांना पण ह्याला सांभाळा, त्याला सांभाळा, हा तिकडे गेला, हा रुसला, हा फुगला, आम्ही रुसून फुगून देणारच नाही. पण असं फार काही तिथं वेळ देण्याची जबाबदारी येणार नाही. ती चंद्रशेखर बावनकुळे आणि सुनील तटकरे त्यांच्या त्यांच्या स्तरावर पार पाडतील. आम्ही सरकारचं काम उत्तम पद्धतीनं पार पाडण्याचं काम मनापासून करू आणि जो आश्वासनं कालच्या आम्ही निवडणुकीच्या काळामध्ये दिली गेलेली आहेत ती आश्वासनांची पूर्तता करण्याच्या करता आम्ही योग्य पद्धतीनं राज्याला पुढे नेण्याचं काम करू.
अडीच वर्षांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या नावाची शिफारस मुख्यमंत्रीपदासाठी केली होती. आज आपण त्यांच्या नावाची शिफारस केली याचा विशेष आनंद आहे असं एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. महायुतीत कोणतेही मतभेद नाहीत, आपल्याला काय मिळतं यापेक्षा महाराष्ट्राला काय मिळेल याचा विचार आम्ही करतो आहोत असं शिंदे म्हणाले. अडीच वर्ष एकत्रितपणे महाराष्ट्रासाठी महायुतीनं ऐतिहासिक काम केलं आहे असं सांगत शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन केलं. आपण मंत्रिमंडळात सहभागी होणार की नाही याबद्दल संध्याकाळपर्यंत सांगू असंही ते म्हणाले.
आतापर्यंतच्या इतिहासामध्ये आपण जरी थोडं चाळून बघितलं तरी सुद्धा एवढ्या कल्याणकारी योजना कधी झाल्या नव्हत्या. आणि कल्याणकारी योजना फक्त आम्ही निर्णय घेतले नाही तर त्याची अंमलबजावणी केली, त्याचा लोकांना बेनिफिट झाला, लोकांना त्याचा फायदा झाला. शेवटी कल्याणकारी सरकार, सर्वसामान्यांचं सरकार हे लोकांच्या कल्याणासाठी असतं. ते खऱ्या अर्थाने आम्ही राबवलं याचा आनंद आणि समाधान आहे. ते सांगितलं ना, संध्याकाळी आम्ही सांगतो तुम्हाला. मग देवेंद्रजी माझ्याकडे आले, त्यांचा मनाचा मोठेपणा आहे, त्यांना धन्यवाद देतो. आमच्या सर्व महायुतीच्या आमदारांचा देखील जो काही आग्रह आहे, सगळ्यांना मी धन्यवाद देतो, सगळ्यांना आदर करतो. त्यामुळे तुम्हाला सांगू.